कोगनोळीत 26 रोजी भव्य रेकॉर्डर स्पर्धा. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक 9 संयुक्त हालसिद्धनाथ नगर यांच्या वतीने 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुक्रवार तारीख 26 रोजी हालसिद्धनाथ नगर येथे भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन केले असल्याची माहिती योगेश दाभाडे यांनी दिली. प्रथम क्रमांक 7001, द्वितीय क्रमांक 5001, तिसरा क्रमांक 3001, उत्तेजनार्थ 1501 अशी बक्षिसे असून क्रांतीसूर्य फाउंडेशन कोल्हापूर यांच्याकडून सन्मानचिन्ह देणार आहे. तरी या कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील रसिक श्रोत्यांनी घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी दगडू नाईक, प्रीतम शिंत्रे, सचिन निकम, अवधूत ढोबळे, काशीनाथ आवटे, राहुल मेस्त्री, विजय घोसरवाडे, सर्जेराव दाभाडे, रोहित ढोबळे यांच्यासह अन्य युवक उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.